नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 25 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ काळजीपूर्वक पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहे, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ अगदी छोटासा असेल, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. बघा, पहिला प्रश्न आहे, भारताची 26वी महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो सरयू वेलापुला. ओके, वेलपुला, ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे. सरायू वेलपुला असं यांचं नाव आहे. हे नुकतेच भारताची 26वी महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेली आहे. ओके, तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, सरयू वेलपुला ह्या तेलंगणा या राज्यातील आहेत. ओके, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 2 आहे, भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून नुकतीच कोणी शपथ घेतली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बी न्यायमूर्ती सूर्यकांत. तर न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नुकतीच भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि त्यांनी नुकतीच शपथ घेतलेली आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश होते. बघा, 52वे सरन्यायाधीश होते न्यायमूर्ती गवई आणि भारताचे पहिले सरन्यायाधीश होते जस्टिस कानिया. ओके, तर बघा, हरिलाल कानिया हे भारताचे पहिले सरन्यायाधीश होते. आणि बघा, सध्या भारताचे 53वे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत. ओके, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3 बघूयात आपण. पहिल्या अंध महिला T20 विश्वचषकचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. ओके, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी भारत. तर आपल्या भारताने पहिल्या अंध महिला T20 विश्वचषक चे विजेतेपद जिंकले आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 4 बघा, G20 शिखर परिषद 2025चे आयोजन कोणत्या देशाने केले होते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. ओके, तर आजच्या व्हिडिओचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. ओके, म्हणजेच इतर व्हिडिओपेक्षा आजचे जे प्रश्न आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक बघा. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी दक्षिण आफ्रिका. तर दक्षिण आफ्रिका या देशाने नुकतेच G20 शिखर परिषद 2025चे आयोजन केले होते. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, G20 शिखर परिषद 2025चे आयोजन दक्षिण आफ्रिकामध्ये जोहान्सबर्ग या ठिकाणी करण्यात आले होते. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जोहान्सबर्गमध्ये हे आयोजन केले होते, दक्षिण आफ्रिकामधील जोहान्सबर्ग या शहरामध्ये. ओके, पुढचा प्रश्न आहे बघूयात आपण.
भारताने कोणत्या देशासोबत मुक्त व्यापार करारावर वाटाघाटींसाठी संदर्भ अटींवरती स्वाक्षरी केली आहे? तर बघा, या देशाचं नाव आहे इस्रायल. ओके, ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे. नुकतेच भारताने इस्रायल या देशासोबत मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटींसाठी संदर्भ अटींवरती स्वाक्षरी केलेली आहे. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सांगाई उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात केला गेला? ओके, तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी मणिपूर. मणिपूरमध्ये सांगाई उत्सव साजरा केला गेला. ओके, नुकताच, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 7 बघूयात आपण. कोणत्या खेळाडूला International Tennis Hall of Fame class of 2026साठी निवडले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी रोजर फेडरर. Okay, तर नुकतेच रोजर फेडरर या खेळाडूंना हा जो खेळाडू आहे तो International Tennis Hall of Fame class of 2026साठी निवडण्यात आले आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, प्रश्न क्रमांक 8 बघा. नोव्हेंबर 2025मध्ये कोणत्या मंत्रालयाने जागतिक शौचालय दिवस 2025 निमित्त हमारा शौचालय हमारा भविष्य हे अभियान सुरू केले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए जलशक्ती मंत्रालय. तर जलशक्ती मंत्रालयाने नोव्हेंबर 2025मध्ये जागतिक शौचालयाच्या निमित्त बघा हमारा शौचालय हमारा भविष्य हे अभियान सुरू केलेले आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. ओके, बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक 9 बघा. 2025मध्ये कोणत्या देशाने विमानतळावर पहिल्यांदाच वायफाय 7 हे तंत्रज्ञान सुरू केले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी ओमान. ओमान या देशाने वायफाय 7 हे तंत्रज्ञान सुरू केले आहे आपल्या विमानतळावरती. ओके, तर हे पहिलीच घटना आहे, तर त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 10 बघूयात आपण. आजचा शेवटचा प्रश्न आहे, सेबीचे नवीन पूर्णकालीन सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे संदीप प्रधान. ओके, ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे. संदीप प्रधान यांची सेबीचे नवीन पूर्णकालीन सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, प्रश्न महत्त्वाचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटणार आहोत आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.